हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आज ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं मॉर्निंग रूटीन, तेही थोडक्यामध्ये, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे की काल रात्री ना आम्हाला घरी यायला पावणे अकरा वाजल्या होत्या, कारण आम्ही दहा वाजता तिथून निघालो होतो. आल्यानंतर ना दूध वगैरे सगळं तापवायचं, त्याच्यामध्ये वेळ गेला आणि झोपायलाही उशीर झाला. त्याच्यामुळे सकाळी ना मी आज साडेसहा वाजता उठले. उठून बाहेरचं अंगण वगैरे सगळं झाडून घेतलं, घरातल्या फरशा पुसून घेतल्या. वरचं ना वापरण्याचं पाणी संपलं म्हणून आहोंनी बोर चालू केलं. म्हणलं लगेच चला पिण्याचं पाणीही भरून घ्यावं, नंतर ना कशाला याच्यासाठी उगाच बोर चालू करायचं. इथे ना मी हंडाने टाकी रिकामी केली आणि इथे मी घासून घेणार आहे, कारण खिडकी उघडे असल्यामुळे ना धूळ आतमध्ये येते आणि हंडा आणि टाकीवरती जाते. त्याच्यासाठी मी एक दिवस आड करून जेव्हा पाणी भरायचं असतं ना तेव्हा हे दोन्हीही चांगलं बाहेरून आतमधून घासून घेत आहे. आता बाहेरून याच्यासाठी की धूळ बसलेली असते आणि आतमधून याच्यासाठी की पाण्याचा वास येऊ नये म्हणून. आता सगळ्यांना तर ह्या गोष्टी माहीतच असतात. तसं तर ना आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मला माठ आणायचं आहे, पण आहोन ना कधी टाईम भेटते काय माहीत, त्यांना टाईम भेटलं की लगेच खाली जाऊन ना माठ आणायचं आहे. ह्यावेळेस मी ठरवलेलंच आहे, कारण त्याच्यातलं पाणीही प्यायला छान वाटतं याच्यासाठी. आता हे दोन्ही घासून घेतलं, पाणीही इथे मी भरून घेतलं आणि पाणी भरताना जे पाणी सांडलं होतं ना ते पुसून घेतलं. आणि मी काय करत असते, सकाळी ना स्वयंपाकाच्या अगोदर ना पाण्याने फक्त किचन वट्टाना साफ करून घेत असते. त्याच्यामुळे ना स्वयंपाक करायलाही छान वाटतं, कारण छोट्या छोट्या मुंग्या होत आहेत त्याच्यासाठी. तसं तर पहिलं होत नव्हतं, पण आता होत आहेत. त्याच्यासाठी मला औषध बनवावंच लागणार आहे, कारण मी औषध जसं टाकत होते ना घरी बनवलेलं तसं मुंग्या व्हायच्या बंद झाल्या होत्या आणि ते मी बंद केले की लगेच सुरू झालं. एक ते दोन दिवसामध्ये ते औषध मी डबल बनवणारच आहे. इथे सगळं पाणी काढून घेतलं आणि कोरड्या कपड्याने किचन वट्टा स्वच्छ करून घेतला. आता मी तुम्हाला सांगितलंच होतं की यांचे ना मित्र आलते कोल्हापूरवरून, त्यांच्यासाठी इथे मी कणिक मळून ठेवली होती. पण झालं असं की लास्ट मिनिटला ना प्लॅन चेंज झाला. मग आता म्हणलं ही कणिक वाया कशाला घालवायची, याच कणकेच्या चपात्या बनवाव्या. आता ह्या ना नॅपकिन मी ना आणून पण ना एक महिना झाला असेल, पण माझ्या काही लक्षात नव्हत्या आणि किचनसाठीच आणल्या होत्या. आता ज्यांना लहान बाळ आहेत तेच माझी व्यथा समजू शकतात आणि फक्त आता ज्यांचं लग्न झालं ते म्हणत असतील हां आम्ही तर सगळं व्यवस्थित करतो, हिला काय. पण माझंही तसंच होतं, जोपर्यंत खुशू झाली नव्हती ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत होत्या, पण आता माझ्या काही गोष्टी लक्षातच राहत नाहीत. आता मग ह्या दिसले की मी नॅपकिन आणल्या, कारण ना किचनसाठी लागतातच म्हणून याच्यासाठी चपात्या खाली हात पुसण्यासाठी आणि किचन वट्टा वगैरे साफ करण्यासाठी मी सगळ्या वेगवेगळ्या नॅपकिन ठेवत असते.
एक म्हणजे पोळपाटाखाली ठेवत असते, त्याचबरोबर एक हात पुसायला आणि एक भाकरी झाकून ठेवायला आणि किचन वगैरे साफ करायला दुसऱ्या नॅपकिन आहेत. आता खूप जण ना मला कमेंट करत होते की तुझी कढई चेंज कर कर. <laughs> मी कढई आणून पण ना आता माझ्या बहिणीच्या लग्नाच्या टायमाला ह्या कढया आणल्या होत्या, त्या दुसऱ्या कढया देऊन पण ना ह्या वरी ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे काय काढणं होत नव्हतं. आता काय सांगणार की माझं कसं आहे, जेव्हा तुम्हाला लहान बाळं होतील ना आणि घरात तुम्ही एकटेच असाल ना सगळं सांभाळायला, तेव्हाच तुम्हाला समजेल. कारण एवढं म्हणजे घर सगळं साफ करायचं असतं, कारण खुशू लहान आहे, रोज मला घर साफ करावंच लागतं, त्याचबरोबर स्वयंपाक बनवावाच लागतो, माझं काम असतं, व्हिडिओ असतात, सगळ्या गोष्टी असतात ना, त्याच्यामुळे <laughs> मी ना कंटाळा करते ह्या सगळ्या गोष्टी काढायच्या. मग इथे ना सगळ्यात अगोदर कोमट पाणी करून पिले, त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकला, कारण खूप जणांच्या कमेंट येत होत्या मला की पित्तासाठी हे खूप चांगलं आहे. मग म्हणलं चला ट्राय करावं. त्याच्यानंतर
बनवले
बनवले ना पिलो, हे तर बनवले ना. कसली बनवायची आणखी? तेवढं मोठं स्वयंपाक करून बनवते मी. स्वयंपाक कधी करू मी? आता माझं जे काम असतं ना ते सोडून मला हेच करावं लागतं. जर नाही केलं तर झालं मग अर्धा ते एक तास ना तिचा रडण्यामध्येच जातो आणि माझं समजवण्यामध्ये. त्याच्यापेक्षा ना तिच्यासाठी ना कामामधून दहा ते पंधरा मिनिट देत असते, मग तिला समजून सांगायचं तरी काही समजत नाही. दहा मिनिट ऐकते आणि दहा मिनिटं नंतर ना आणखीन येऊन मला काम सांगत असते. मग स्वयंपाक करत करत हेही बघावं लागतं. तसं तर तिचे कधी बाबा बघतात, कधी मी बघते, कारण <laughs> दोघं मिळून, कारण त्यांना लवकर जायचं असतं आणि स्वयंपाकाला उशीर झाला ना तर त्यांना जायला उशीर होतो आणि कामालाही उशीर होतो. त्याच्यामुळे काही गोष्टी स्वयंपाक करेपर्यंत ते तिला बाहेर घेऊन जातात किंवा तिच्याबरोबर खेळतात वगैरे असं. मग आता ते ना त्यांचं काम होतं म्हणून वर वरच्या रूममध्ये गेले होते, तेवढ्यात ना तिचं चालू होतं. मग माझा स्वयंपाक ठेवून ना तिच्याबरोबर असं खेळत बसावं लागलं. आणि बघा कशी रू रुसते, खूप हसू येतं, कारण आत्ता ना नाटके करायला पण खूप शिकायला लागले. आता मोबाईलमुळे ना खूप जास्त गोष्टी तिला समजायला लागल्यात. मी शिकवायच्या अगोदरच तिला खूप साऱ्या गोष्टी येतात, ह्याचंच मला आता नवल वाटायला लागलं. बघा मोबाईल मुळे मुलं किती हुशार होत आहेत. म्हणजे मोबाईल चांगलीही गोष्ट आहे आणि वाईटही गोष्ट आहे. तुम्ही सांगा की तुमच्याबरोबर मोबाईल काय वाटतं की चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे. त्याच्यानंतर ना इथे ना मी दूध गरम करून इथे आज ना मी बनवणार आहे अख्खा मूग. खूप टेस्टी लागतो याच्यासाठी आणि घरच्यांनाही खूप जास्त आवडतो, स्पेशली आहोंना. आणि भात भात मला खूप जास्त आवडतो म्हणून इथे मी भात लावते. चपाती नसली तरी चालते पण भात लागतं. आता तुमचे जे प्रश्न आहेत ना त्याचे मी आन्सर करणार आहे. आता काही जणांचे जिओमधून ना सगळं सबमिट वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, त्याचबरोबर ना त्यांना मेसेजही आलेले. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांची प्रोसेस असते सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला कॉल येतो, त्याचबरोबर मेल येतो. मेल जरी नाही आला ना व्हॉट्सअपला, आता त्यांचं नवीन फीचर निघालेलं आहे, ते तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कनेक्ट करतात, ठीक आहे. आणि खूप जणांचे कमेंट आहेत की मेकअपचा व्हिडिओ कधी बनवता. एकतर ताई <laughs> रुसलेल्या आहेत, तर आणखीन पाच ते सहा दिवस थांबा, कारण की उद्या ना मला सगळं घर स्वच्छ करायचं आहे, कारण पारायण वगैरे मला आणखीन स्टार्ट करायचं आहे. तर एक संपलेलं आहे, दुसरं स्टार्ट करायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबा. फक्त घर स्वच्छ झालं ना त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच मेकअपचे वि सिरीज मी सुरू करणार आहे. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता काही जणांच्या कमेंट आल्या होत्या की खुशू ना किती वर्षाची आहे, तर ऑगस्टमध्ये तिला तीन वर्षे कंप्लीट होतात. तर आता बघा तुम्ही समजून जा की खुशू किती वर्षाची आहे. त्याच्यानंतर ना काही जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही किरायाने राहतात का, हे तुमचं स्वतःचं घर आहे का की किरायाने राहतात. तर नाही, हे आमचं स्वतःचं घर आहे, माझ्या लग्नाच्या अगोदरच बांधलेलं होतं, आम्ही किरायाने राहत नाहीत. आणि काही जणांच्या आता पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता ना जॉबचा, तर ते म्हणत आहेत की आम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवरती जातो. हो, आता तसंच फीचर निघालेलं आहे त्यांचं, फॉर्म सबमिट झाला ना तर व्हॉट्सअपवरती जातो आणि तिथे पण रजिस्टर करा म्हणतात, तर ते रजिस्टर करा, ठीक आहे. आणि बघा मी काम करत असताना खुशू मला म्हणलं ना दहा दहा मिनिटाला माझ्याकडे येते आणि मला तिचं काम लावते, तर तिने हे तीन लब्बर आणले होते, जुट्टू बांधायला सांगितले. मला इतकं हसू येत होतं ना, मी तिला सांगत होते की छान दिसत नाही, पण तिला व्हिडिओ बघून ना ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आवडतात ना, तर <laughs> मला हसू येत होतं. आणि तिलाही सांगत होते मी काढू का, तर नको म्हणत होते, म्हणलं राहू द्या तिला आवडतं तर. कुकर लावून लगेच इथे मी देवपूजा करायला आले आणि अखंड दिवे लावत असल्यामुळे इथे दिवे चालू होते. आणि देवपूजेच्या अगोदर आणि देवपूजेच्या नंतर ना बघा किती छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. देवपूजा झाली माझी आणि इथे आले मी चपात्या करायला. चपात्या करून घेतल्या, कुकरही झालं होतं. ह्यांना खायची होती आज दूधखीर, म्हणून त्यांच्यासाठी ना खास मी इथे छान दूधखीर बनवलेली आहे. आमच्या घरी ना गोड खायला खूप जास्त आवडतं, स्पेशली सासरच्या घरच्यांना. माहेरी काही तेवढं आवडत नाही, पण सासरच्यांना गोड खूप जास्त आवडतं. मग आठवड्यातून दोन तीन वेळेस आम्ही गोड बनवतच असतो, तेवढं आवडतं त्यांना. रोजही दिलं तरी ते खातात आवडीने, मला तेवढं काही आवडत नाही. मग इथे दूधखीर बनवली, त्याचबरोबर भाजी बनवली आणि लगेच यांना जेवाय.